कारण तीन दूत त्याला घेण्यासाठी येतात. सोडावं वाटत नाही घर, हे माझं आहे, अरे कसं सोडू याला, एवढे दिवस मी इथं राहिलो, एवढ्या आठवणी इथे साठवल्या, अरे माझा प्रपंच, अरे माझी मुलं, अरे माझ्या सुना, माझी नातवंड, माझं कुटुंब, माझा परिवार, या सगळ्यामध्ये तो जीवात्मा अडकून राहतो. पण खऱ्या अर्थानं कितीही दिवस जीव अडकवला, किती माझं माझं म्हटलं तरी आजी भाड्याचं घर सोडावंच लागतं. पण खऱ्या अर्थानं मृत्यूनंतर काय केलं? आता अनेक जो लोक विचारतात, ताई हे वर्ष श्राद्ध कशाला, तेरावा कशाला, बारावा कशाला, हे विधी कशाला? त्याचं कारण आहे, लक्षात ठेवा. आजी कैलासवासी आनंदा रामचंद्र माने या पवित्र पुण्यवडिलांच्या प्रथम वर्ष श्राद्ध म्हणजेच पुण्यस्मरण या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण माने कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. खऱ्या अर्थाने आजपासून पितृपक्ष सुरू आहे. आपण पितर पंधरावडा म्हणतो आणि या पंधरा दिवसामध्ये विशिष्टपूर्ण खऱ्या अर्थानं विधीच्या माध्यमातून पिंडदान करून आपल्या पितरांच्या सद्गतीची प्रार्थना भगवंताकडे केली जाते. आजी, पितर म्हणजे कोण आहे आणि पितर आपले कसे बनतात लक्षात ठेवा. अनेक वेळा आपण पितरांना जेवू घालतो, पितरांना अन्नदान पिंडदान करतो, पण नेमकं पितर कोण आहे आणि पितर कसे बनतात याचं ज्ञान आपल्याला नाही. परंतु खऱ्या अर्थानं पितर कोण आहे, पितर कसे बनतात? पितर म्हणजे आपल्या कुटुंबातील गेलेली व्यक्ती, मृत झालेली व्यक्ती. मग आई असेल, वडील असतील, आजी असेल, आजोबा असेल, असं आपल्या कुटुंबातील ज्याच्याशी आपला संबंध आहे आणि काहीतरी त्यांच्या आपल्यावरती ऋण आहेत. लक्षात ठेवा बरं, काहीतरी आपल्यासाठी आपण सगळ्या जगाचं त्या ठिकाणी अन्नदान पिंडदान करू शकतो का? नाही नाही नाही. विशिष्ट पूर्ण माणसासाठी किंबहुना ज्याच्याशी आपला ऋणानुसंबंध आहे, ज्याच्याशी काहीतरी आपल्यावरती आपलं ऋण आहे. हे पहा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण कोण आहोत हे माणसाला कळालं पाहिजे. आजी, आपण नाशिवंत रूप आहोत का शाश्वत रूप आहोत? आपण कोण आहोत याचं ज्ञान झालं की मग मात्र पुढे विधी करायला माणूस. आपण शाश्वत स्वरूप, बाह्यरंग पाहिलं तर आपलं नाशिवंत आहे, पण अंतरंग पाहिलं तर शाश्वत स्वरूप आहे, आत्मतत्व. आ आणि गीतेमध्ये भगवंतानं सांगितलं, ममैव अंशो जीवलोके जीवभूतच सनातन. लक्षात ठेवा, प्रत्येक जण भगवंताचा अंश आहे, आपण आत्मस्वरूप आहोत. फक्त या देहाचा विचार करून चालत नाही. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा वरी चर्म घाती कृमी कीटकांचा सांदा रव रव दुर्गंधी रे अमंगळतीचा बांधा स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा परिये दे मदालसा सोहम जो जो रे बाळा परिये दे मदालसा सोहम जो जो रे बाळा.
परियेचे मदालसा सोहम जो जो रे बाळा, परियेचे मदालसा सोहम जो जो रे बाळा.
हा देह नाशिवंत, लक्षात ठेवा. आता ही गोष्ट कोणाला पटते? पितर जेऊ कोण घालतं, किंबहुना हे सगळं श्राद्ध हे कोण मानतं? ज्याला खऱ्या अर्थानं याचं ज्ञान आहे की या जीवात्म्याच्या सद्गतीसाठी केले जाणारा हा विधी आहे. ज्याला ज्ञान नाही त्याच्याशी काही ते म्हणते अरे काय कीर्तन, काय भजन, काय श्राद्ध, काय पितर पंधरावडा, काय पितृपक्ष. पण लक्षात ठेवा, निश्चितच आपल्याला जर सुख आणि समाधानाचं जीवन जगायचं असेल तर आपल्या कुटुंबावरती काही प्रसंगी पितृदोषही असतात. अनेक वेळा अनेक आपण ऐकलेलं असेल, किती चांगल्या गोष्टी करायला गेलं तरी कुटुंबामध्ये काहीतरी विस्कळीत होतं. चांगल्या उद्देशानं केलं तरी सुद्धा काहीतरी प्रसंग, काहीतरी असं अनुभव येतात. खऱ्या अर्थानं कुठेतरी बिघडलेलं दिसतं आणि मग जर विचार केला तर लक्षात येतं कुठेतरी पितृदोष असल्या कारणानं असं घडतं. पण असं जर घडू नये वाटत असेल, हे पहा पुराणांमधलं खूप जास्त सांगत नाही, पण आपण ज्ञानेश्वरीला मानणारी माणसं आहोत आणि ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सांगावं की खऱ्या अर्थानं आपल्याला पितरांची सेवा करता आली पाहिजे. अथवा पितरांची या व्रते वाहती जयाची या चित्ते जीविती सरलिया तया ते पितृत्व वरी. उद्धारण्याचा सोपा मार्ग काय? पितृदोष या विधीच्या माध्यमातून जातात, घालवता येतात आणि नक्कीच माणसानं ते प्रयत्न केले पाहिजेत. पण लक्षात ठेवा, आपण सर्वच जण पितरांची सेवा करतो कशा पद्धतीनं? मृत झाल्यानंतर. आजी, मृत्यूनंतर माणसाच्या तीन अवस्था आहेत. गरुड पुराणानुसार आपण ऐकतोय, लक्षात घ्या. मृत्यूनंतर माणसाच्या तीन अवस्था आहेत. एक वृद्ध अवस्था आहे. खरी अर्थानं माणसाला चांगली, मध्यम आणि कनिष्ठ अशा तीन अवस्था प्राप्त होतात.
ऊर्ध्व, मध्यम आणि अधोगती अशा तीन गती माणसाला, ऊर्ध्वगती, मध्यमगती आणि अधोगती अशा तीन गती माणसाला प्राप्त होतात. त्यातली कोणतीही गत आपल्याला कर्मानुसार मिळते बरं का. ऊर्ध्वगती मिळू शकते, मध्यम गती मिळू शकते, अधोगती सुद्धा मिळू शकते, ती आपल्या कर्मावरती अवलंबून आहे. म्हणून तर गीतेमध्ये सांगतात कर्मण्यवाधिकारस्थे मा फलेषु कदाचन. तुमचं कर्मच तुम्हाला सुख आणि दुःख देतं. काही लोक आम्हाला म्हणतात, ताई अमुक अमुकने मला दुःख दिलं, या या माणसानं मला रडवलं, या या माणसाने हसवलं, या या माणसाने मला दुःख दिलं, या माणसाने चांगलं केलं, या माणसानं वाईट केलं. कोण कुणाचं चांगलं करतं, कोण कुणाचं वाईट करतं? वांचुनी देते घेते अनेक, निभ्रांत नाही सम्यक. कर्माहून दुसरं कोणीच नाही. खरी अर्थानं कर्मच एक मनुष्याला देणं घेणं, सुख दुःख, पाप पुण्य, दुसरं काय असेल ते फक्त कर्म. मग माणसाच्या ध्यानात आलं पाहिजे मृत्यूनंतरच्या तीन गती, ऊर्ध्वगती. ऊर्ध्वगती कोणाला मिळते? जो खरी अर्थानं सात्विकतेचं जीवन जगतो. लक्षात ठेवा, कारण मनुष्या हे पंचमहाभूताने तयार झालेलं शरीर आहे, पंचमहाभूताने. आणि पंचमहाभूताने झालेल्या निर्माण झालेल्या शरीरामध्ये तीन गुण आहेत, रज, तम आणि सत्व. लक्षात ठेवा, रज, तम आणि सत्व. ऊर्ध्वगती कोणाला मिळते? सात्विकता ज्याच्या जीवनात आहे, आयुष्यभर ज्याच्या मुखात भगवंताचं नामस्मरण आहे, विचार सात्विक, आचरण सात्विक, आहार सात्विक, असा सात्विकता जो जपणार आहे त्याला ऊर्ध्वगती प्राप्त होते, चांगली गती, परमगती प्राप्त होते. जो खऱ्या अर्थानं दैनंदिन कर्म करून आपली पाप पुण्यात्मक कर्म करत असतो त्याला मध्यम गती प्राप्त होते. आणि जो अजिबातच भगवंताच्या नामस्मरणाला नाही, धर्माला धरून नाही, किंबहुना चांगल्या कर्माला धरून नाही, अशा वाईट विचाराच्या आणि वाईट संगतीच्या विचारात जो जीवन जगतो त्याला अधोगती प्राप्त होते. रज, तम आणि सत्व या माध्यमातून गती प्राप्त होते. चला, पण खऱ्या अर्थानं मृत्यूनंतर काय केलं? आता अनेक जो लोक विचारतात, ताई हे वर्षश्राद्ध कशाला, तेरावा कशाला, बारावा कशाला, हे विधी कशाला? त्याचं कारण आहे, लक्षात ठेवा आजी. माणूस ज्यावेळी वारतो, मरण म्हणजे काय? ट्रान्सफर होणं. मृत्यू म्हणजे ट्रान्सफर होणं. ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं, जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे. खराब झालेला कपडा काढून जसं आपण नवीन कपडा धारण करतो, तसा हा जीवात्मा अमर तत्व आहे, लक्षात ठेवा. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः. हे अमर तत्व नाशिवंत स्वरूप देहाला त्यागून दुसऱ्या जीवात दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतं आणि आत्म्याला त्या देहाचा त्या शरीराचा आधार घ्यावा लागतो. मृत्यू लोकामध्ये यायचं म्हटलं ना तर जीवात्म्याला शरीराचा आधार घ्यावा लागतो, लक्षात ठेवा. आणि मग दहा दिवस मृत्यू झाल्यानंतर दहा दहाव्या दिवशी दहावा केला जातो, बारावा केला जातो, तेरावा केला जातो. लक्षात ठेवा का केलं जातं. आपण कोरोनाचा काळ सगळ्यांनी अनुभवलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये कोरोना झालेल्या व्यक्तीपासून जरा आलो, अहो व्यक्तीपासून सोडा, एखाद्या लांबचा प्रवास करून जरी आलो तरी काय केलं जात होतं? काय केलं जात होतं? क्वारंटाईन. चौदा दिवस. किती दिवस? चौदा दिवस वेगळ्या खोलीमध्ये, कोणी यायचं नाही, कोणी जायचं नाही, कोणी हात लावायचा, स्पर्श करायचा. त्यालाच पुराणामध्ये सुतक म्हणतात. आत्ताचं विज्ञानाचं क्वारंटाईन म्हणजे हे चौदा दिवस. का? कारण या शरीरावरचे जे किटाणू आहेत, किंबहुना आपण वेगळ्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर ही चेतना चौदा दिवस जिवंत असते, लक्षात ठेवा. शरीर जरी मेलं, शरीर जरी संपलं असलं तरी ती शक्ती मात्र पाठीमागे असते. ती चेतनारूपी त्या जीवात्म्याची चेतना त्या ठिकाणी जिवंत असते. किती दिवस? हा बारा तेरा ते चौदा दिवस, तिथपर्यंत ती जिवंत असते, सगळं काही पाहत असते. लक्षात ठेवा. माणसाला वाटतं देह जळाला म्हणजे संपला विषय, असं होत नाही. आत्म्याचा प्रवास कधीच संपत नाही. आपण जर गरुड पुराण, आता आपल्याकडे गरुड पुराण मेल्या आधी वाचतात का मेल्यानंतर वाचतात? मरण्याआधी की मरणानंतर? कधी वाचतात? बहुतांश लोक मरणानंतर गरुड पुराण कथांच्या माध्यमातून, हा कीर्तनाच्या माध्यमातून गरुड पुराण सांगितलं जातं. पण खरं सांगू का, मरणाआधी जर गरुड पुराण आपल्याला ऐकवलं आणि मरणाआधी जर आपण ते गरुड पुराण वाचलं तर मला वाटतं खरी अर्थानं अशी परिस्थिती कोणाचीच होणार नाही हो, अधोगती कोणाचीच होणार नाही. कारण विष्णू भगवंतानं सगळं काही त्या श्री गरुड गरुडाला सांगितलेलं आहे, सगळ्या जीवाचं ज्ञान त्याला दिलेलं आहे, ते आपल्याला प्राप्त झालं पाहिजे. काय सांगितलं गरुड पुराणात की चौदा दिवस, दहा ते चौदा दिवस किंबहुना मृत्यूपासून तोपर्यंत ती चेतना जिवंत असते. काय जसा एखाद्या ठिकाणी आजी जाळ केलाय, अग्नी पेटवला आणि अग्नी पेटवल्यानंतर तो अग्नी अग्नी पेटवला आणि अग्नी पेटवल्यानंतर तो अग्नी घेऊन गेलो आपण दुसऱ्या खोलीमध्ये, रूममध्ये. पण जिथं अग्नी पेटवलाय तिथे धूर राहतो की नाही राहत? एखाद्या घरात जर होम हवन केलं बाबा, होम हवन त्या घरापुरतं असलं तरी त्याचा रस्त्यापर्यंत धूर येतो की नाही येत? सांगण्याचं माझं, अगरबत्ती पेटवा, एखाद्या माणसानं परफ्यूम सेंट मारलेला आहे, परफ्यूम मारलेला आहे, तो माणूस त्याची जागा सोडून दूर निघून गेला तरी सुद्धा त्याच्या ज्या जागेवरती तो उभा होता त्या जागेचा वास आल्याशिवाय राहत. सांगण्याचं तात्पर्य, शरीर जरी निघून गेलं असलं तरी ती चेतना मात्र बारा तेरा दिवस त्या ठिकाणी राहते. आणि मग तिथपासून त्या चेतनेचा प्रवास, हे बा कितीही कोणीही जर्जर झालं म्हणजे कितीही वाईट अवस्था झाली शरीराची, मरावं कोणाला वाटतं का हो? कितीही यातना कितीही दुःख आलं, मरावं वाटतं का? असं करा नाही तर असं करा वाटतं? इथं कोणीच असं मन करणार नाही, सगळे असे करतात, नाहीच वाटत. कोणाला मरावं वाटतं? कुणालाच मरावं वाटत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाला जीवन आयुष्य हवंय. मग ज्यावेळी मृत्यू समोर येतो ना बाबा, आपण म्हणतो यम घेण्यासाठी आला, यम नाही, यमाचे दूत घेण्यासाठी येतात पहिले. यमाचे दूत घेण्यासाठी, आणि एक दूत येत नाही, तीन दूत येतात गरुड पुराणानुसार. तीन दूत न्यायला येतात या आत्मस्वरूपाला. आणि जेव्हा हे पाहताना डोळे उघडेच्या उघडे राहून जातात, मग आपल्याला हाताने बंद करावे लागतात. निघून गेला प्राण. यमदूत घ्यायला येतात, तीन दूत घ्यायला येतात. तीन दूत का घ्यायला, तीनच का? त्याचं कारण आहे, कारण कर्म करताना सुद्धा आपण तीनच क्रिया करतो, तीनच माध्यमातून करतो. काया वाचा मने, कायेन वाचेन मनानं. पुण्यात्मक कर्म करा किंवा पापात्मक कर्म करा, या तीनच माध्यमातून घडतं. म्हणून कर्म चांगलं करायचं असलं तरी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, इथे कायेन वाचेन मनानच. तुमच्या लक्षात आलं का? आपण फक्त भगवंताची सेवा फक्त शरीरानं केली म्हणजे प्राप्त होऊ असं नाही, खरंच त्याला प्राप्त करायचं असेल, चला अभंग चरण पुढे घेता येईल, पण मी शब्दशः अर्थ का सांगतीये, कारण तीन दूत त्याला घेण्यासाठी येतात आणि प्राण ओढून काढतात. काय केला जातो प्राण? सोडावं वाटत नाही घर, हे माझं आहे, अरे कसं सोडू याला, एवढे दिवस मी इथं राहिलो, एवढ्या आठवणी इथे साठवल्या, अरे माझा प्रपंच, अरे माझी मुलं, अरे माझ्या सुना, माझी नातवंड, माझं कुटुंब, माझा परिवार, या सगळ्यामध्ये तो जीवात्मा अडकून राहतो. पण खऱ्या अर्थानं कितीही दिवस जीव अडकवला, किती माझं माझं म्हटलं तरी आजी भाड्याचं घर सोडावंच लागतं. माझं तात्पर्य ध्यानात आलं का? जिंदगी जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
टाळी वाजवायचे सर्वांनी.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
खरी अर्थानं ज्यावेळी मृत्यू माणसाच्या समोर दिसतो ना, त्यावेळी माणसाला ओढून घेऊन जातो, जावंसं वाटत. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. काय अवस्था होते हो माणसाची. ऐसी हो जाएगी तेरी हालत, ऐसी हो जाएगी तेरी हालत, काम आएगी दौलत न ताकत. छोड़ कर अपनी, छोड़ कर अपनी ऊंची हवेली, तुझको बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. एक ना एक दिन बदलना पड़ेगा. एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.